ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बनावट पासपोर्टच्या आधारे भारतात वास्तव्य, नायझेरियन नागरिकाला पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. बनावट पासपोर्टच्या आधारे भारतात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या नायझेरियन नागरिक अँथोनी अँडरसन ओएमिना याला दोषी ठरवून येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली.
या घटनेची पार्श्वभूमी अशी की सन दोन हजार एकोणीसमध्ये मूळचा नैरोबी केनिया येथील अँथनी अँडरसन ओएमिना याने आपले नाव इसाई किपेनगेतीच मुथाया असं सांगून आपण व्यापारी असल्याचे सांगत इचलकरंजीतील बांधकाम व्यावसायिकाला व्यापारात पैसे गुंतवण्याची इच्छा व्यक्त केली होती. बांधकाम व्यावसायिकाशी ओळख निर्माण करून त्याच्यासह त्याच्या मित्रांना बनावट परदेशी चलन बनवण्याची सामुग्री व प्रात्यक्षिकही दाखवलं आणि बनावट चलनाद्वारे अधिक फायदा मिळण्याचे आमिष दाखवले. परंतु संबंधित व्यावसायिकाने या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरला माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी कोल्हापुरातील एका हॉटेलमधून ओएमिना याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशीत सापडलेल्या मुद्देमालासंदर्भात समाधानकारक उत्तर न मिळाल्याने पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी गुन्हा दाखल केला होता. तपासात ओएमिना हा बनावट पासपोर्ट व बनावट ओळख सांगत असल्याची खात्री झाल्यानंतर तपासी अधिकारी प्रमोद मगर यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक उपनिरीक्षक आर एस हातीगोटे यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. न्यायालयात झालेल्या सुनावणीत सरकारी पक्षातर्फे एच एन मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने ओएमिना याला दोषी ठरवून पाच कलमान्वये प्रत्येकी एक वर्ष सश्रम कारावास व शंभर रुपये दंड आणि दंड न दिल्यास तीन दिवस साधा कारावास तसेच विदेशी व्यक्ती अधिनियमातील कलमान्वये पाच वर्ष सश्रम कारावास व शंभर रुपये दंड व दंड न दिल्यास तीन दिवस साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.